हा.
तू कुणाचा खोट आहे ना?
ए जर्शी गायचं आहे.
नाही रे बाबा, कुणाचा कोण आहे?
अरे कुणाचं कोण आहे म्हणायचं
कुणाचा कोण आहे? तू एकाएकी आला ना आमचा रस्ता अडवलाय.
कुणाची कोण? हा बरोबर आहे.
म्हणजे रस्ता अडवण्याचं कारण सांगायचं का? म्हणजे तुम्ही आला कुठून, निघालाय कुठं, त्या काय गावाला नाव आहे का?
आमच्या गावावरून लोकांच्या गावाला नाव होती, पण अलीकडे पाणी कमी असल्यामुळे आम्ही बंद ठेवली.
बर, असं का बंद ठेवली?
हा हो,
ए म्हातारे, तुला ते नाही विचारलं. अगं तुम्ही आलाय कुठून, निघालाय कुठं, त्या काय गावाला नाव आहे का?
आमच्या गावावरून लोकांच्या गावाला हाय की गाव गाव गाव
काय ग? ए म्हणजे तो आली पाठीमागून
हा बरोबर.
गाव गाव
निघाले मोर्चा गावाला, त्या गावाला नाव काय?
गाव
आणि ते गाव कुठं असतं ग?
जमिनीवर, खडकावर, चिखलावर, पाण्यावर, तुझ्या आईच्या डोंबल्यावर.
आणि जमीन कुठं असती? आणि खडा कुठं असतो? आणि चिखल कुठं असतो? आणि पाणी कुठं असतं? ए शिवाय देते काय ग म्हातारे?
सारखा मारतोय पका पका पका.
ए, अगं फटाफटा म्हणायचं.
फका फका मारतोय का अजून काय करतोय
तीच म्हणते खपा खपा.
अगे
म्हातारे?
हा वळखाय काय तुझ्या ढुंगणा बोर्ड आहे का रे बाबा?
तू मला ओळखलं नाही? ए ए डोंगरावर बोर्ड असतो का?
कपाळा बोर्ड आहे का?
हा कपाळावर म्हण.
कोण आहे बाबा तू, आम्हाला सांग बरं लवकर.
म्हणजे मला तू मला ओळखलं नाही?
नाही नाही,
अगं मला सांगतो म्हातारे, या सगळ्यांना मी केले,
हा या प्रत्येक गवळ दिसती
सगळ्यांना मी केलेलं आहे. हो केलं, हो हो सगळ्यांना केलं.
हिला बी केलंय का रे बाबा?
अगं म्हातारे, हिला सुद्धा मी केले.
हा हिला केलंय?
हो.
तुला काय जीवाला लाज वाटते का?
का?
कुशाल मग तू हिला केलंय?
हा.
अरे अजून हिच्या डाळिंबाचा डोळा फुटायचा आहे ना.
ए ए थेरडी, हिचा अजून डाळिंबाचा डोळा फुटायचा राहिलाय का?
मावशे, अगं काय केलं म्हणून विचार ना.
काय केलंय रे?
अगं निर्माण केला जगदाता.
हा आपल्याला निरमा पावडर आणून देतो, कपडे धुवायला जा आपण.
असं का?
हा आणि इस्त्री करून तुला देतो सकाळी, म्हणजे घालशील. अगं निर्माण म्हणजे हे तुला माहित नाही का?
नाही नाही
ह्या जगाला निर्माण करणारा दाता आहे मी.
असं काय बाबा, तुझी ओळख सांग आम्हाला, ओळख सांग बरं.
हो. ओळख सांगू? एक म्हातारे, तुझ्या गवळीला सांग डोळे झाकायला.
हा ए मुली हो, डोळे झाका.
काय ग? जागले.
ए म्हातारे, तू बी डोळे झाक.
हा झाकले बाबा,
असं असतं का डोळं झाकणं?
झाकले झाकले.
नीट नीट झाकायचं. म्हातारे, तिसरा डोळा ज्ञानाचा उघडा ठेव, तिसरा डोळा उघडा ठेव तुझा.
हा तिसऱ्या डोळ्याचं नाव काढ नको बाबा.
काय काय झालं?
पंधरा दिवस झाला सारखा पाणी घालतोय, टिपी टिपी टिपी.
ए ए अगं तुला ते नाही म्हणत म्हातारे, ज्ञानाचा डोळा.
अगं नेणार
काय दिसतोय का नाही तुला बारीक?
काय असा असतो काय ज्ञानाचा डोळा? नीट डोळे झाक, चल.
झाकले.
झाकले का म्हातारे? करू का सुरुवात?
ह्याच्यासाठी डोळं झाकायला लावतोय काय?
काय झालं?
सुरुवातच करायची ना.
आगम हा
आहे अशी सुरुवात कर म्हणजे माझ्या पशी असतो बाबा ढिला पडतील.
बर बाबा गेला पुढची. हे किती मार खाते का म्हातारी?
अगं कशाला सुरुवात करू का त्याला विचार ना.
ए सांग बाबा सांग.
माझी माहिती सांगतो, सांगू का?
हा सांग.
वसुदेव सुतम कंसचाणूरमर्दनम. काय करते का म्हातारी?
मर्तन म्हणते का वर्तन म्हणते?
वसुदेव सुतम देव कंसचाणूरमर्दनम, देवकी परमानंदनम, कृष्ण वंदे जगद्गुरु गौरणी.
पुंडलिक वरदेव,
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव सखाराम, पंढरीनाथ महाराज की जय,
तू अगं तुकाराम म्हण.
जय
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
कलोळाच पाणी, कलोळाच पाणी कशानं ढवळीलं नागाच्या पिल्लाला, कलोळाच्या पिल्लाला तू काग खवळीलं.
हा आता रे.
कलोळाच पाणी कशानं ढवळीलं, कलोळाच पाणी कशानं ढवळीलं.
नागाच्या पिल्लाला काग खवळले, गलुळात पाणी कशाला ढवळलं?
ए ए ए मूर्ख म्हातारी, अगं तुला मग धरणं मी काय सांगतोय, तू काय चालू केलं?
ए अगं पिन कर.
अगं मी भानातच होती, मला वाटलं
ए अगं पिन कर, पिन कर.
अगं तुला काय कळतंय का? मी माझी माहिती सांगतो या, आणि कलोळाचं पाणी कशाला खवळीला डायरेक्ट माझ्या अंगावर येते. तुला लाज वाटते का ग?
सांग बाबा.
सांगू का माझी गवळण?
सांग, सांग, सांग म्हणाव.
मी ग गोकुळ सामान माई ग. काय म्हणते म्हातारी?
तानाजी मानाचा पोरगा
तुला अजून बी सांगतो ना नीट ऐक म्हणून. फुलमाळी मी ग गोकुळ सामान माई ग, सोड शांत मनाची खोळी. मी ग गोकुळ सावन माई ग, सोड शांत मनाची खोळी.
मी ग गोकुळाचा वनमाळी ग, सोड शंका मनाची थोडी. मी गोकुळाचा वनमाळी ग, सोड शंका मनाची थोडी.
मी ग गोकुळ सावन माई ग, सोड शांत मनाची खोळी. मी ग गोकुळ सावन माई ग, सोड शांत मनाची खोळी.
मी ग गोकुळाचा वनमाळी ग, सोड शंका मनाची थोडी. मी गोकुळाचा वनमाळी ग, सोड शंका मनाची थोडी.
शारदाच पाणी नीट रात्र असू द्या ए म्हातारे, ए तरण्या, अगं तुला मी म्हातारे म्हणते, तू मला तरण्या म्हणतेस.
हा बोल की रे तरण्या.
आता तरी तुला माझी ओळख पटली का? ओळख पटली का तुला? हा, एक मिनिट.
हा, आपले देवा.